स्वतःला विकणे आहे. सासूबाई, पटपट आवरा ना. अजून तुम्ही एवढ्याही म्हाताऱ्या झाला नाहीत की एवढं हळूहळू काम करत आहात. तुमच्यापेक्षा चांगलं काम तर माझ्या मैत्रिणीची सासू करते. तुमचा तर मला काहीच फायदा नाहीये. कधी कधी वाटतं तुम्हाला वृद्धाश्रमामध्ये सोडून यावं, परंतु तुमचा मुलगा ऐकत नाही ना माझं. डोक्यावर ठेवलंय इथं माझ्या. या शब्दानेच मनीषा तिच्या सासूबाईंचा अपमान करत होती आणि तिला लवकर काम करायला सांगत होती. 70 पार केलेल्या बिचारा सुंदराबाई कशाबशा आपला हात चालवायचा प्रयत्न करत होत्या, परंतु आता त्यांना वयाप्रमाणे जास्त काम करणं जमत नव्हतं. तेवढ्यातच सुंदराबाईंचा मुलगा आणि मनीषाचा नवरा चेतन तेथे आला. माझी बायको ही आईकडून काम करून घेते, तिचा छळ करते हे माहीत असतानाही एक शब्दही बोलायची त्याची हिंमत नव्हती. कारण तो ज्या घरात राहत होता त्या घराचं डाऊन पेमेंट मनीषाच्या वडिलांनी म्हणजेच चेतनच्या सासऱ्यांनी केलं होतं. चेतन घरात आल्यावर सुंदराबाई त्याच्याकडे आशेच्या नजरेने पाहत होत्या, परंतु आईच्या नजरेला नजर द्यायची चेतनची हिंमत होत नव्हती. आणि मग तो खोलीमध्ये निघून गेला. मनीषा सुंदराबाईंना म्हणते, सासूबाई, तुम्हाला काय वाटतं, तुमचा मुलगा आला तर तो मला ओरडेल आणि तुम्हाला काम करण्यापासून थांबवेल. परंतु ते तसं करू नाही शकत ना, कारण तुमचा मुलगा आणि तुम्ही ज्या घरात राहत आहात ना त्या घराचं पेमेंट माझ्या वडिलांनी केलं आहे आणि उद्या जर हप्ता चुकला तर तो हप्ता भरण्याची ताकदही आहे त्यांच्यामध्ये. त्यामुळे तुमच्या मुलाची तर माझ्यासमोर एक शब्द बोलायची देखील हिंमत नाही. हे ऐकून सुंदराबाईंच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. ही तर रोजचीच कहाणी होती त्यांची, त्यामुळे आता त्यांनाही त्याची सवय झाली होती. परंतु तरीही आपली अशी लाचारी पाहून त्यांना खूप वाईट वाटत होतं. सकाळची सगळी कामं आवरून सुंदराबाई रोज दुपारी सोसायटीच्या गार्डनमध्ये येऊन बसायच्या. तिथे त्यांच्यासारख्या अनेक बायका येऊन बसायच्या. प्रत्येकीची गोष्ट सारखीच होती. क्वचितच अशी एखादी म्हातारी बाई होती जिची सून आणि मुलगा तिचा आदर करायचे आणि तिच्याशी चांगले वागायचे. या बायकांमधील एक बाई म्हणते, कधी कधी तर मला वाटतं हे घरदार सोडून पळून जावं कुठेतरी. या लोकांचा त्रास सहन करण्यापेक्षा ते तरी बरं. दुसरी बाई म्हणते, यापेक्षा कोणीतरी आपल्याला विकत घ्यावं, कमीत कमी त्या घरी आपण जे काही काम करू त्याचे पैसे तरी मिळतील. इथे स्वतःच्याच घरात सून आणि मुलांसाठी मोलकरीण म्हणून काम करावं, त्यांचा छळ सहन करावा, खूप वाईट वाटतं. हे ऐकून सुंदराबाईंना एक कल्पना सुचते आणि त्या विचार करतात, मी असंच केलं तर, स्वतःला विकलं तर बरं होईल. तसंही माझ्या मुलाला आणि माझ्या सुनेला माझ्यापासून काही फायदा नाही असंच ते म्हणत असतात. जर त्यांनी मला विकलं आणि त्यातून काही पैसे मिळाले तर तो सुनबाईच्या वडिलांचे कर्ज तरी फेडू शकेल.
आता मी काम करते, परंतु तिथे माझा छळ केला जातो. अपमान केला जातो. जो मला विकत घेईल त्याला मी विनंती करेल की माझ्याकडून सगळी कामं करून घे, पण मला आदर दे. मला एक माणूस म्हणून वागव. सुंदराबाईंचा विचार आता पक्का होतो आणि त्या त्याच दिवशी सोसायटीमधील एका मुलाच्या मदतीने स्वतःला विकण्याची जाहिरात करतात आणि त्या संपूर्ण सोसायटीमध्ये आणि आजूबाजूलाही जाहिराती लावतात. त्यात लिहिलेलं असतं, मी सुंदराबाई स्वतःला विकू इच्छिते. जो कोणी मला विकत घेईल त्याच्या घरी मी सगळी कामं करेल. फक्त माझी सूनबाई माझा जसा छळ करते तसा तुम्ही करायचा नाही. मी काम करेल पण मला आदर द्या. आणि एक माणूस म्हणून वागवा. सुंदराबाईंची ही जाहिरात सगळीकडे प्रदर्शित होते आणि ती वाचून सर्वांनाच मोठा धक्का बसतो. संपूर्ण सोसायटीमध्ये याच गोष्टीची चर्चा असते. एक म्हातारी बाई स्वतःला विकते आणि ही गोष्ट जेव्हा चेतन आणि मनीषाला समजते तेव्हाही दोघेही सुंदराबाईंवर खूप चिडतात. चेतन सुंदराबाईंना म्हणतो, आई तुला वेड वगैरे लागलाय की काय? अशी जाहिरात कोणी करतं का? तेव्हा सुंदराबाई म्हणतात, चेतन, जेव्हा तुझी बायको माझा छळ करते तेव्हा तू एकही शब्द बोलत नाहीस. तुझी तिच्यासमोर बोलण्याची हिंमत होत नाही. यामुळे आताही गप्प बस आणि काही बोलू नकोस. तर मनीषा म्हणते, सासूबाई तुमच्यामुळे आम्हाला संपूर्ण सोसायटीसमोर खाली मान घालावी लागली. कुठे तोंड दाखवायला जागा उरली नाही. सुंदराबाई म्हणतात, मग माणसाने अशी कामच करू नये ज्यामुळे तोंड दाखवायला जागा राहणार नाही. हे ऐकून मनीषाला मोठा धक्का बसतो आणि ती म्हणते, तुम्हाला तर खूपच बोलता यायला लागलं आहे. कालपर्यंत तर गप्प बसायच्या आणि आज काय झालं? सुंदराबाई म्हणतात, कारण आता मी इथे राहणार नाही. मला नक्कीच कोणीतरी विकत घेईल आणि मी तिकडेच राहायला जाईल. त्यामुळे मला तुमची आणि तुमच्या या घराची गरज नाही. मनीषा चिडून म्हणते, असं आहे का? तुम्हाला तर माझी आणि माझ्या घराची गरज नाहीये, मग कोणीतरी तुम्हाला विकत घेईल याआधीच घराबाहेर निघा. असं म्हणून ती चक्क सुंदराबाईंचा हात पकडते आणि त्यांना घराबाहेर हाकलून देते. सुंदराबाई घराबाहेर जाऊन पडणार तितक्यात बिल्डिंगमध्ये राहणारा धर्मेश तिथे पोहोचतो. त्याच्यासमोर त्याची बायको प्रियाही असते. मनीषा तिच्या सासूबाईंबरोबर असं वागली हे पाहून त्या दोघांनाही खूप राग येतो आणि प्रिया चिडून म्हणते, मनीषा तुला लाज वाटत नाही का? तुझ्या सासूबाई आहेत त्या. आईच्या जागेवर आहेत आणि त्यांना असं घराबाहेर काढतेस तू? त्यावर मनीषा म्हणते, तुला बरा आज यांचा पुळका आलाय. या म्हाताऱ्या बाईला मी माझ्या घरात ठेवते, तिला पोसते, तुला काय जातंय बोलायला? एवढाच पुळका आला असेल तर मग तुझ्या घरी घेऊन जा. त्यावर धर्मेश म्हणतो, त्यासाठीच आम्ही आलो आहे. त्यांची जाहिरात पाहिली की त्यांना स्वतःला विकायचं आहे. आम्ही त्यासाठीच आलो आहोत. हे ऐकून चेतन आणि मनीषाला मोठा धक्का बसतो. तर सुंदराबाई धर्मेशकडे आशेच्या नजरेने पाहू लागतात.
धर्मेश म्हणतो, हो आई, आम्ही तुमची जाहिरात पाहून आलोय, परंतु आम्ही तुम्हाला विकत घ्यायला नाही आलोय, तर आम्ही तुम्हाला दत्तक घेणार आहोत. मनीषा विचारते, हे असं काय बोलताय तुम्ही? दत्तक लहान मुलांना घेत असतात. अशा म्हाताऱ्या बाईला कोणी दत्तक घेतलंय का? त्यावर प्रिया म्हणते, का नाही, लहान मुलं अनाथ असतात, त्यामुळे त्यांना दत्तक घेतलं जातं. तसंही या अनाथच आहेत. तुमच्यासारखा मुलगा आणि सून असल्यावर कोणीही सासू, कोणतीही आई आनंदाने जगू शकते का? धर्मेश सुंदराबाईंना म्हणतो, आई, आम्ही तुम्हाला दत्तक घेऊ. आजपासून तुम्ही आमच्या घरी राहायचं, आमची आई बनून. मी वकिलांशी बोलतोय. आम्ही सगळी कागदपत्र तयार करून घेतली आहे. मनीषा मनातल्या मनात विचार करते, हे तर खूप चांगलं झालं की ही बाई आपल्या घरी नाही राहिली तर चांगलंच होईल. असा विचार करून ती म्हणते, हो जा घेऊन. तशी आम्हाला त्यांची गरज नाहीये, त्या काही कामाच्याच नाही. आम्ही त्यांना वृद्धाश्रमामध्येच पाठवणार होतो. त्यापेक्षा तुम्हीच घेऊन जा आणि एक लक्षात ठेवा, एकदा नेलं तर परत आणून सोडू नका. धर्मेशला खूप राग येतो आणि तो चिडून म्हणतो, तुम्ही काय बोलताय याची थोडी तरी लाज वाटू द्या. तुम्ही एका आईबद्दल, एका जिवंत व्यक्तीबद्दल बोलत आहात याची जाण ठेवा. मनीषा चिडून म्हणते, मला जास्त अक्कल शिकवण्याची गरज नाहीये, जा इथून. धर्मेश आणि प्रिया सुंदराबाईंना म्हणतात, आई तुम्ही चला आमच्याबरोबर. सुंदराबाईंच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि त्या विचारतात, खरंच तू मला दत्तक घेणार आहेस का? तुझ्या घरी घेऊन जाणार आहेस का? धर्मेश म्हणतो, हो आई, चला आमच्या घरी. असं म्हणून ते दोघं सुंदराबाईंना आपल्या घरी घेऊन जातात. सुंदराबाईंना घरी आलेलं पाहून धर्मेश आणि प्रियाची मुलं प्रथम आणि प्राची हे दोघेही खूप खुश होतात आणि आजी आजी असं म्हणत ते दोघंही त्यांना घट्ट मिठी मारतात. सुंदराबाईंनाही खूप आनंद होतो. खूप वर्षांनंतर त्यांना असं प्रेम मिळालेलं असतं. सुंदराबाई या काही क्षण निवांत बसतात आणि त्यानंतर धर्मेशला विचारतात, तुम्ही मला दत्तक का घेतलं? धर्मेश सांगतो, आई, मी आणि माझी बायको प्रिया आम्ही दोघेही अनाथच आहोत. आम्हाला जेव्हापासून कळतंय तेव्हापासून आम्ही दोघं एका अनाथ आश्रमात राहायचो. आमचे आई-वडील, नातेवाईक कोण आहेत हे आम्हाला काहीही माहिती नाही. त्यामुळे आम्हाला आईबापाची माया कधीच भेटलीच नाही. प्रिया म्हणते, आई, अनाथ आश्रमात आमचं लग्न जमलं आणि आम्ही दोघांनी पुढे संसार थाटला. पुढे जाऊन आम्हाला दोन मुलंही झाली. परंतु आम्ही दोघेही अनाथ असल्यामुळे त्यांना आजी आजोबांचा सहवास तर कधी मिळालाच नाही. जेव्हा आम्ही सोसायटीतील गार्डनमध्ये या दोघांना खेळायला घेऊन येतो तेव्हा इतरांची आजी आजोबांना पाहून ते विचारतात, आजी आजोबा कसे असतात, आम्हाला का नाहीये? तेव्हा आम्ही नेहमी तुमच्याकडे बोट दाखवून म्हणायचो, आजी तशी असते. तुम्ही काय काय सहन करतात हे आम्हाला सगळं माहिती होतं आणि आम्हाला त्याचं वाईटही वाटायचं. धर्मेश म्हणतो, आणि जेव्हा आज सकाळी आम्ही तुमची जाहिरात पाहिली तेव्हा आम्हाला वाटलं हीच योग्य संधी आहे आणि योग्य वेळ आहे. आम्ही तुम्हाला दत्तक घेण्याचा निर्णय घेतला. आई, आता तुम्ही आमच्याबरोबरच राहायचं. आम्हाला सोडून कुठेही जायचं नाही. आम्हा दोघांना आईचं प्रेम द्यायचं. सुंदराबाईंच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागल्या. आजीला रडताना पाहून, आईला रडताना पाहून धर्मेश आणि प्रियाच्या मुलांच्याही डोळ्यात पाणी आलं. सगळे एकमेकांना घट्ट मिठी मारतात. सुंदराबाईंचा मुलगा चेतन दरवाजाबाहेर उभा राहून हे सगळं पाहत असतो आणि त्याच्याही डोळ्यात पाणी येतं. आपण आपल्या आईला जो मानसन्मान नाही देऊ शकलो तो धर्मेश आणि त्याच्या कुटुंबियांकडून नक्कीच आईला मिळेल. आपल्या आईचा शेवट ते नक्कीच चांगला करतील असं त्याला वाटलं आणि आल्या पावली तो परत गेला. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.